आज आपण बनवूया घरगुती पद्धतीने चिकन. त्यासाठी आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता आपलं चिकन पाण्यामध्ये घेतलेलं आहे. चिकन नंतर पाणी त्यातून पाणी काढून ताटामध्ये टाकून घेऊया. चिकन ताटामध्ये टाकत आहोत. आता आपलं आता आपण चिकन धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यामध्ये, आणि लिंबू घेतलेला आहे कापून, लिंबू पिळायचा आहे त्यावरती रस. नंतर योग्य प्रकारे मिक्स होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं चिकन पंधरा ते वीस मिनिटे मॅरिनेटसाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण चिकनसाठी लागणारे साहित्य बघू. चिकनसाठी घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम चणे, एक कांदा, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर, आले लसूण. आता आपण सर्वप्रथम टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो पेस्ट करायचे असल्यामुळे टोमॅटो मोठा ठेवला तरी चालतो. कांदा पण चार भागात कट करून घ्यायचा आहे. आले लसूण पण छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. लसूण आपला मोठाले असल्याने थोडे तुकडे करून मिक्सरमध्ये तो बारीक होईल. आत्ता आपण चणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये चणे बारीक करून घेऊया. आता आपण बारीक केलेली चण्याची पावडर बघ काढून घेऊया. आता आपण अद्रक आणि लसूण याची पेस्ट बनवून घेऊया. लसूण पेस्ट करून घेऊया. ठीक आहे. आता आपलं चिकन हे पंधरा ते वीस मिनिटं चांगलं मॅरिनेशन झालेलं आहे. आता कुकर घेऊन कुकरमध्ये आपण थोडं तेल टाकूया.
आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण आले लसूण पेस्ट थोडी टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट भाजली, आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर थोडी कच्चीच राहील. नंतर आपण चिकन टाकून घेऊया. त्यात मॅरिनेशन झालेलं पूर्ण चिकन चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घेऊया. टाकू खाली गेला चिकन बघा आपलं एकदम मस्त झालेलं आहे. आता आपण चिकन थोडं हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता चिकनमध्ये एक तांब्या पाणी टाकूया, परतून घेऊया, हलवून घेऊया. आता कुकरच्या आता कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आता चिकन एका ताटामध्ये बाजूला काढून घेत आहोत. तर चिकन पूर्ण काढून घेतलेलं आहे ताटामध्ये एका शिजलेले. थोडं पाणी गरम करून घेऊया. दाखवू ना, पाणी तापलेलं आहे. आता आता कढई ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की त्याच्यात तेल टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता कढईत तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता थोडं आले पेस्ट, आले लसूण पेस्ट टाकून घेऊया. हलवूया. नंतर खडा मसाला आहे, आता टोमॅटो आणि कांदा पेस्ट थोडे तेलात भाजून घेऊया. आता थोडं खोबरा किस टाकून घेऊया. थोडा गॅस कमी करून थोडा वेळ असंच राहूया, म्हणजे तेल येत आहे. बघतो कांदा लसूण पेस्ट व टोमॅटो अद्रक पेस्ट पूर्णपणे भाजलेला आहे. आता यामध्ये आता थोडे लाल मिरची पावडर टाकून घेऊया.
मिक्स करून घेऊया. नंतर आपण हे चना पेस्ट बनवून घेतलेले होते आणि हे घरचं घरगुती वाटण आहे, ते टाकून पूर्णपणे असं मिक्स करून घेऊया. तर त्यामध्ये आपण चिकन टाकूया. चिकन टाकून झालं चांगलं हलवूया आणि गरम केलेलं पाणी आहे ते टाकूया. बस, कट कर. आता आपण सुहानाचा चिकन मसाला टाकून घेऊया. आता पूर्णपणे चिकन उकळलेलं आहे, त्याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर चिकनवरती कोथिंबीर टाकलेली आहे. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. चिकन आपलं एकदम आता रेडी झालेलं आहे, तयार. आता आपण चिकन सर्व करून घेऊया ताटामध्ये. आता आपण बघू शकताय चिकन एकदम रेडी झालेलं आहे. चिकनला एकदम तरी आलेली आहे. आता आपण चिकन ताटामध्ये सर्व करून घेऊया. आता आपण चिकन ताटामध्ये घेतलेलं आहे. या बाजरीच्या भाकरी, कांदा, लिंबू, टोमॅटो, गाजर घेतलेला आहे आणि हे चिकन आळणी सूप आहे. आणि ही आहे आमची आता सानू दीदी. आता सानू दीदी चिकन टेस्ट करणार आहे.